नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शंकर नाना जाधव यांच्या प्लॉटवरती आहोत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी ज्या काही आरल्या प्लॉटच्या द्राक्ष छाटण्या झाल्यात त्या छाटणींमध्ये माल निघण्यासाठी बऱ्याच ठिकाणी कमी अधिक जास्त प्रमाण दिसतंय. म्हणजे काही प्लॉटांमध्ये खूप चांगला माल दिसतोय तर काही प्लॉटांमध्ये बऱ्यापैकी कमी माल झालेले दिसतोय. पण या सगळ्या आजपर्यंत काही झालेल्या छाटण्या आहेत आणि या सगळ्या प्लॉटला व्हिजिट करत असताना एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली, ती म्हणजे की गेल्या वर्षी जे प्लॉट अशक्त होते किंवा ओलांडे थोडेसे मुके झालेले होते किंवा बागेमध्ये माल येण्यासाठी जी काही अडचण येत होती, अशा परिस्थितीमध्ये ह्या प्लॉटला रिनोव्हेशन करण्याचा सल्ला मी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये दिला होता. शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचे माझ्याकडे 17-18 एकूण प्लॉट आहेत आणि यंदाच्या वर्षी जे काही फेब्रुवारीमध्ये रिनोव्हेशन घेतलेले द्राक्षाचे प्लॉट आहेत, व्हरायटी वेगवेगळ्या आहेत, पण या सगळ्या प्लॉटांना रिनोव्हेशनच्या प्लॉटला खूप चांगल्या पद्धतीचा माल यंदाच्या वर्षी निघालेला आपल्याला दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, मे महिन्यामध्येच लवकर झालेला पाऊस, कमी सूर्यप्रकाश आणि पुढे जाऊन बोर्डाच्या फवारण्या कमी झालेल्या असतील किंवा रोगांचा प्रादुर्भाव, त्यामुळे द्राक्ष पाने लवकर खराब झाली आणि ह्या प्लॉटांमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये माल निघण्याचे प्रमाण काही प्लॉटांमध्ये दिसून येते. पण याच परिस्थितीमध्ये रिनोव्हेशनचे जे प्लॉट होते त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा माल म्हणजे झाडावरती 70, 80, 90 घडापर्यंत सुद्धा आपल्याला यंदाच्या वर्षी घड मिळून आले. शेतकरी बांधवांनो, या रिनोव्हेशनच्या प्लॉटमध्ये यंदाच्या वर्षी जे काही घड निघाले हे जास्त का निघाले, यासाठी एप्रिलमध्ये काय काळजी घेतली होती हे आपण शंकर भाऊकडून समजून घेणारच आहोत. त्याचबरोबर या प्लॉटमध्ये अशा काय गोष्टी घडल्या की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीचा माल बघायला मिळतोय, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचंय. त्या अगोदर आपण शंकर जाधव जे आहेत आपल्या बरोबर त्यांच्याकडून या प्लॉटला एप्रिलमध्ये काय काय कामं केली, कशा पद्धतीने कामं केली, घड निर्मितीसाठी काय काय स्प्रे घेतले, पुढे जाऊन रोगांच्या फवारण्या काय घेतल्या, या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. शंकर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात मला हे सांगा की हा प्लॉट आपला रिकट कोणत्या महिन्यात घेतला होता सर?
फेब्रुवारीमध्ये गेलो.
फेब्रुवारी महिन्यामध्ये रिकट घेऊन त्यानंतर याला फुटीला किती दिवस लागले?
त्याला फुटीला जवळजवळ 21 म्हणजे एक महिना गेला फुटी फुटी आता करता एक महिना गेला.
हा.
पण सर तो सर 2 वर्षापासून म्हणायचे रिनोव्हेशन करा, रिनोव्हेशन करा. पण मग खरंच भारी आहे बा, चांगली गोष्ट आहे. रिनोव्हेशन केल्यानंतर 93, 70, 60, 50 असे गड प्रत्येक झाडावर आहे बॉस.
ठीक. आणि हे जेव्हा तुम्ही आता घड मिळाले, मग त्या ज्यावेळेस फोटे फुटून आल्यानंतर याचं काडी नियोजन किंवा ओलांडे कसे तयार करण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
आम्ही जशा फवारण्या शेड्यूल दिलं होतं तुम्ही तसे फवारण्या घेतल्या.
हा.
परत गावात 17 म्हणजे गाव माणसं बघितले, लेबर 17 रुपये झाड दिलं रिनोव्हेशनचे, वलांडे फिरवायची. मग त्याने करून व्यवस्थित वलंडे बिलंडे फिरवले. मग जसे स्प्रे होते युरोसिलचे 3 हात घेतले, परत बोर्डाचे 4 हात झाले. मग तुमचे विजिट व्हायचे. विजिट झाल्यानंतर लुनाचा तुम्ही एक हात सांगितला तर लुना झाली.
हं.
मग सगळं व्यवस्थित झाल्यामुळं माल एकदम व्यवस्थित आला. गडाचे स्ट्रॉंग बिंग एकदम व्यवस्थित सगळं.
बर, आता यामध्ये सगळं ज्यावेळेस पावसाळी वातावरण तयार झालं किंवा 8 मे पासून पाऊस सुरू झाला, त्या परिस्थितीमध्ये या बागेची कंडिशन काय होती?
या बागाची कंडिशन एकदम म्हणजे पानं बिनं तेच होईल होते.
हं.
मग त्याच्यानंतर आपली गावात मिटिंग झाल्यानंतर तुम्ही ते ते आपलं इथरेलचं सांगितलं, त्यानंतर इथरेलची फवारणी केली.
हं.
म्हणजे गड निघायला आम्हाला ती शंका होती पहिल्यापासून, निघते का नाही गड बुवा असं.
बरोबर.
पण मग तुम्ही आले तर तुम्ही म्हणा 100% गड निघतील बुवा असं.
बरोबर.
या गोष्टी आम्ही पहिल्यापासून ते ठाम राहिलो का बुवा डॉक्टरांचं मग 4 वर्षापासून तुमचीवाले मार्गदर्शन घेतो आम्ही.
बरोबर.
पण जसे 4 वर्षापासून मार्गदर्शन घेऊनही बी आजपर्यंत एक डिटेक्शन किंवा झिरो डिटेक्शन आजपर्यंत मालाचं.
बरोबर. हं.
पहिल्यापासून जसं 4 वर्षापासून जसं तुमची ते मार्गदर्शन घेतो ना, तेव्हा पण एक डिटेक्शन किंवा झिरो डिटेक्शन या त्या मालाचे, म्हणजे माल एकदम टॉप बनवतो, काही विषय नाही.
हं. बरोबर. तर आपण शंकर भाऊ, आता ह्या प्लॉटमध्ये माल का निघाला किंवा कशा पद्धतीच्या गोष्टी घडल्या हे थोडंसं सविस्तर समजून घेऊ. शेतकरी भाऊ बंधूंनो, शंकर भाऊंनी ऑलरेडी हा प्लॉट रिकट घेतल्यानंतर बरीच मेहनत घेतली आहे. काडी नियोजनाच्या बाबतीत असेल किंवा त्यानंतर काडी काढणं असेल किंवा पुढे जाऊन शेंडा टॅपिंग असेल, अशी बरीच मेहनत त्यांची आहे यामागे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा यंदाच्या वर्षी जो काही माल निघायला अडचण आली त्यामध्ये अति झालेला पाऊस आणि बागेवरती करपा असेल किंवा डावणी असेल या रोगांचा प्रादुर्भाव, त्याचबरोबर कमी सूर्यप्रकाश हे कमी घड निघण्याला कारणीभूत मानले जात आहेत. पण शेतकरी बांधवांनो, हे जेव्हा रिनोव्हेशनचे प्लॉट मी आता बघतोय, एक गोष्ट माझ्या लक्षात आली की यंदाच्या वर्षी ज्या घडांमध्ये सुरुवातीला बागा एकदम सशक्त होतात त्यांच्यामध्ये या खराब वातावरणातही खूप चांगल्या पद्धतीचे घड आपल्याला दिसून आले आहेत. ज्यावेळेस आपण रिनोव्हेशन करतो त्यावेळेस अशक्त झालेले प्लॉट पुन्हा सशक्त होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होत असतो. ज्यावेळेस रिनोव्हेशन घेत असताना नवीन ओलांडे तयार होतात किंवा नवीन काड्या तयार होतात, या काड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चांगलं स्टोरेज झालेलं असल्यामुळे या बागांमध्ये चांगल्या पद्धतीची घड निर्मिती मला तरी इथे सगळ्या उपाययोजना करून झालेली दिसून येते. शेतकरी बांधवांनो, ज्या बागा गेल्या वर्षी थोड्याशा उभ्या होत्या किंवा गेल्या वर्षी ज्यांना सुरुवात फळछाटणीला व्यवस्थित माल आला नाही किंवा कमी माल आला, या त्या बागांना सुद्धा ह्या सीझनमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे घड दिसून आले आहेत. म्हणून रिनोव्हेशनचे जे काही प्लॉट आहेत या प्लॉटांमध्ये जर स्टोरेज चांगल्या पद्धतीचं झाल्यामुळे किंवा पावसाळी वातावरणात सुद्धा रोग जे काही रोग नियंत्रणाचे फवारण्या झाल्या, ज्यामध्ये शंकर भाऊंनी सांगितले की आपली शेवटच्या टप्प्यात लुणाचा स्प्रे झाला किंवा त्यानंतर बोर्डच्या 3 ते 4 फवारण्या झाल्या. म्हणजे पावसाळी वातावरणात जे काही रोग व्यवस्थापनाच्या फवारण्या गेल्या त्यांनी सुद्धा द्राक्ष बागेमध्ये चांगली घड निर्मिती होण्यासाठी मदत केली. अजून एक रिनोव्हेशनच्या प्लॉटमध्ये एक अजून मला एक गोष्ट जाणवली. जेव्हा रिनोव्हेशनचं काम चालू होतं, ज्यावेळेस सबकेन झालेली असेल किंवा ओलांडे बनवणे असेल, ज्यावेळेस त्या ज्या इतर काही ज्या फुटी होत्या किंवा बगल फूट असेल हे काढून घेतल्यामुळे अतिरिक्त वेलीमध्ये स्टोरेज होण्यामध्ये सुद्धा त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा झाला. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की थोडंसं सप्टेंबर ऑगस्ट महिन्यामध्ये ह्याही प्लॉटांच्या अतिपावसामुळे पाने थोडीशी खराब झाली, पण नंतरच्या काळामध्ये थोडंसं एक पाणी असताना 100-200 ml जे काही इतरांच्या फवारण्या घेतल्या त्याचा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा आम्हाला ह्या गड निर्मितीमध्ये झालेला दिसून येतोय. त्याचबरोबर ह्याच प्लॉटमध्ये आम्ही आता ही गड निर्मिती की एक बाग छाटणीच्या 1 ते 2 दिवस अगोदर आपण याला एक CPP ची सुद्धा फवारणी घेतलेली आहे. त्याचे सुद्धा काही प्रमाणामध्ये मला तरी वाटतं की रिझल्ट आलेले असावे. म्हणून शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला समजून सांगण्याचा एकच उद्देश होता की रिनोव्हेशनचे प्लॉट जर बाग आपली अशक्त झालेली असेल, बाग थोडा माल कमी निघत असेल, ओलांडे मोठ्या प्रमाणावर डॅमेज झालेले असतील, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही प्लॉट रिनोव्हेशन करून घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे निश्चितच तुमचं जे काही द्राक्ष बागेवरती खर्च होतो किंवा जे काही उत्पादन घटत आहे हे वाढण्यामध्ये त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. या वर्षी इतक्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा रिनोव्हेशनच्या प्लॉटमध्ये चांगला माल निघाला आहे की याचंच उदाहरण आहे. शेतकरी बांधवांनो, शंकर भाऊंच्या या प्लॉटवरती आपण हे प्लॉटवरून हे सगळं मार्गदर्शन मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अशाच शेतीविषयक वेगवेगळ्या व्हिडिओ संदर्भात मी तुम्हाला भेटतच राहणार आहे. मी शंकर भाऊंची रजा घेतो, त्यांना येत्या छाटण्यासाठी शुभेच्छा देतो. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.